मित्रांनो, जर Ganpatipule मध्ये कुठे राहायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे.
Ganpatipule हे केवळ धार्मिक ठिकाण नाही, तर एक सुंदर पर्यटन स्थळ सुद्धा आहे. इथं राहण्यासाठी तुम्हाला अनेक बजेट हॉटेल ते लक्झरी रिसॉर्टपर्यंतचे अनेक पर्याय मिळतात. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. आपला पहिला बजेट फ्रेंडली पर्याय आहे भक्त निवास. गणपतीपुळेतील हे भक्त निवास राहण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तिथं स्वच्छ, शांत, सुरक्षित वातावरण असतं. भक्त निवासातील खोलींचे दरही परवडणारे असतात आणि मंदिरापासून 10 मिनिटावरती असल्याने भाविकासाठी अत्यंत सोयीस्कर ठरतं. या ठिकाणी आपल्याला डॉमेटरी बेड ते AC non AC rooms उपलब्ध आहेत. डॉमेटरी बेड प्रति व्यक्ती 100 रुपये देणगी मूल्य, तर नॉन AC room 350, AC room 600 रुपयापर्यंतचे पर्याय उपलब्ध होतात. भक्तनिवास या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला अगोदर ऑनलाईन बुकिंग करावं लागतं. हे बुकिंग तसंच अधिकची माहिती www.ganpatipule.co.in या अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जेवणाची उत्तम सोय फक्त 80 रुपयामध्ये होते. यात पोट भरून भात, भाजी, चपाती, गोड शिरा, लोणचं, पापड असा स्वादिष्ट मेनू मिळतो. राहणं आणि खाणं या दृष्टीने अगदी बजेटमधील एक उत्तम पर्याय असल्यामुळे हे माझ्या लिस्टमध्ये पहिल्या नंबरवरती येतं. आपला दुसरा पर्याय आहे मिड रेंज हॉटेल्स. मिड रेंजमध्ये तुम्हाला 1000 ते 2000 पर्यंत चांगल्या रूम भेटून जातील. यामध्ये स्वरूप रेसिडेन्सी, Hotel Daryasarang आणि Bapat Nivas home stay असे 3 पर्याय मी तुम्हाला सुचवेल. हे तिन्ही पर्याय गणपती मंदिर आणि बीच पासून फक्त 5 मिनिटावरती आहेत. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट डिटेल स्क्रीनवरती दिल्याप्रमाणे आहेत. आपला पुढचा पर्याय आहे लक्झरी रिसॉर्ट्स. ज्यांना गणपतीपुळेमध्ये आरामदायी अनुभव घ्यायचा आहे आणि बजेटचाही काही प्रॉब्लेम नाही, यांनी लक्झरी रिसॉर्टचा विचार करावा. या ब्ल्यू ओशन रिसॉर्ट येथे तुम्हाला 5000 ते 10,000च्या रेंजमध्ये प्रीमियम अम्युनिटीज आणि अप्रतिम सी व्ह्यू मिळेल. आपला शेवटचा पर्याय हा सरकारी आहे, MTDC resort. हे गणपती मंदिराच्या अगदी जवळ असून लोकेशन आणि स्वच्छता यामुळे पर्यटक सहकुटुंब या ठिकाणी राहणं पसंत करतात. बऱ्याचदा या ठिकाणी बुकिंग फुल असतात, त्यामुळे जाण्यापूर्वी बुकिंग करूनच जावा. मित्रांनो, गणपतीपुळेला येताना आधीच बुकिंग करणं अत्यंत आवश्यक आहे, विशेषतः हॉलिडे आणि सणाच्या काळात. गणपतीपुळे गेला तर स्थानिक खाण्याचा अनुभव घ्या. उकडीचे मोदक आणि सागरी पदार्थाची चव नक्की चाखा. तुम्ही जर बसने गणपतीपुळेला गेला तर कार रेंट करू शकता. ते तुम्हाला Ganpatipule आणि आजूबाजूची पर्यटन स्थळं दाखवतील. स्क्रीनवर काही पर्याय दिले आहेत. गणपतीपुळेमध्ये काय पाहावं याचा व्हिडिओवरती आय बटनवरती क्लिक करून तो पाहू शकता. तर मित्रांनो, गणपतीपुळेचा प्रवास अधिक आरामदायी आणि सुखकर करण्यासाठी तुम्ही या पर्यायांचा विचार नक्की करा. त्याचबरोबर जर तुम्हाला माहीत असलेले राहण्याचे पर्याय आणि तुमचा अनुभव कमेंट करून सांगा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. धन्यवाद.